हे टेबल बंदी आहे.
तर नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या व्लॉगमध्ये स्वागत करतो मी. तर आजचं नियोजन असं आहे की आमच्या कॉलेजचे मित्र सगळे आम्ही भेटणार आहे, रविवार आहे त्यामुळं. आणि त्याच्यानंतर मग जरा चर्चा होईल, टाइमपास होईल आणि मग आपण पथकात जाऊ. तर आपली गाडी खाली कोथरूडलाच आहे, त्यामुळं पप्पा मला आता बस स्टॉपपर्यंत सोडणार आहेत आणि बसने खाली कोथरूडला जाणार आहे मी.
Music is my therapy, dancing is my medicine, lifting every part of me, I'm free from what I'm living in. Music is my therapy, dancing is my medicine, lifting every part of me. So don't tell me you want me, just because you're lonely, just because you saw me at the party. With my homies, we can take it slowly.
बसमध्ये होतो तर पाऊस नाही आला आणि आत्ता टू व्हीलर जेव्हा हातात घेतली लगेच पाऊस चालू झालाय. काय करावं पावसाचं बाबा.
Music is my therapy, dancing is my medicine, lifting every part of me, I'm free from what I'm living in. Music is my therapy, dancing is my medicine, lifting every part of me. So don't tell me you want me, just because you're lonely, just because you saw me at the party. With my homies, we can take it slowly, we can take it slow. Don't tell me you want me, just because you're lonely, just because you saw me at the party. With my homies, we can take it slow.
भांड भाऊ, भांड, तुम्ही आहे भांड ना.
ऑन रेकॉर्ड मी काहीच बोलत नाही.
हे आमचे अध्यक्ष. तर अशा प्रकारे आता आपण पाऊस झाला, दुर्गावरती आलेलो, जरा थांबलोय. भाऊ जरा वादविवाद करत होता वकिलांशी, तर ऑन रेकॉर्ड शांत आहे. भाऊ बोल की.
No comment.
तर आता काढणार आहे मग. आजचा बनवायचा आहे आणि आता इथून पुढं मग आता इराणीला जाऊ आपण थोड्या वेळात. पाऊस थांबलाय, थांबलाय, ऊन येतंय, आपली पोरं येतात बाकीचे. मस्त पाऊस उघडलेला आहे. आता आपण टू व्हीलर काढली की परत पाऊस चालू. आपण आत्ता आपल्या भाऊच्या दुकानात आलेलो आहे, केक शॉप खराटे the boss. हे कोथरूडचे किंग आहेत केक इंडस्ट्रीमधले. तर आता आपलं असं नियोजन चालू झालं आहे की आता एक ॲक्शन कॅमेरा बघायला जायचं आपल्याला.
कट. तर आता आपला विषय असा चालू आहे की आपल्याला एक ॲक्शन कॅमेरा बघायला जायचं आहे. त्यामुळे आता आम्ही तिघं पण निघालो, एक, दोन, तीन. आता बघू गोप्रो किंवा DJIचा ऑस्मो 5 या दोनपैकी एक कुठला तरी घ्यायचा आहे. आता जो आपल्याला आवडेल, ज्याच्यामध्ये चांगल्या फॅसिलिटी काय काय देतील तसं बघू आपण. तुम्ही पण मला सजेस्ट करा कुठला घेऊ. जाऊ आता आपण. तर नेहमीसारखा आता परत पाऊस चालू झालेला आहे, जाऊ आपण तरी. You boss. तर आता तुम्ही पण आम्हाला सांगा कुठला घेऊ. आज फक्त बघायचं आहे आणि एक 7-8 दिवसात घेऊन टाकू आपण. तर मस्तपैकी 4-5 दुकानं फिरली, सगळी दुकानं बंद होती. त्यामुळे आता आम्ही एक बाजीराव रोडला महावीर म्हणून दुकान आहे, तिकडे चाललोय. भाऊ आमचे सारथी आणि कॅमेरे बघून आम्ही बाहेर आलो.
नाही, पण ते होणार कधीतरी.
अरे हे रिडेव्हलपमेंट, अरे कसले हे बघ की इथं जंगल बघ कसले.
होईल ते, होईल ते.
पहिलं ते अंडरग्राऊंड करावं लागेल.
तूच करू शकतो भाऊ, तूच किंग बनू शकतो पुण्याचा.
फायनान्स प्रोव्हाइड कर मला.
माग वकील साहेब बसलेत.
बरोबर आहे. मी मी लिगलचं सगळं काम करतो.
2-3 केस मारले की संपला विषय, 2-3 केस मारले की संपला विषय. तर आम्ही ते कॅमेरे बघितले आणि गोप्रो 13 मला वाटते 35ला काहीतरी आहे आणि DJIचा 45ला काहीतरी आहे. माझं चाललंय DJIचा ऑस्मो 5 घ्यावा. तर आता बघू एक 7-8 दिवसामध्ये याचा पण कार्यक्रम करून टाकू, घेऊ तो. आणि आता पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकलेलो आहे. बसवाल्याने आत्ता एका रिक्षावाल्याचा कार्यक्रम केला होता आणि आता जाऊ परत रिटर्न. बघ भाऊ, जेवढ्या आपली खिशाची लिमिट आहे तेवढंच मी तुम्हाला खायला घालू शकतो. 20 रुपयाच्यावर माझ्याकडे काय नाही.
मग हे कॅमेरा बंद करून बोलतोय.
नाही नाही, कॅमेऱ्यावरतीच झालं पाहिजे ते.
कॅमेरा बंद करून बोल, मग आपण बोलू.
नाही नाही,
खिसे दाखव मग तू.
तुम्हाला काय खायचं ते सांगा. शेवपाव खायचा का? अरे
शेवट वगैरे काय नाही, गप्प जेवणाला चल.
मग
तुला काय असेल?
ए भाऊ, जेवण बिवण सोड मला पत्का, तुम्ही उपाशी डोल वाजवतो. काय काय विषय नाही.
असं आहे, असं आहे म्हणजे ठीक आहे.
तुझ्या कामासाठी गेलो होतो, तू आम्हाला उपाशी ठेवतो, तुला येऊ नाही
हा म्हणजे
झालं काम?
वाटतं.
अरे मी
झालं का काम? झालं का मला सांग.
अरे पण बघून आलो ना आपण.
फक्त बघून आलो, घेतलं का?
नाही, पण तरी पण पाहिजे ना, असं काय.
घेतलं एक वडापाव देतो ना मी.
टायर टायर झिजले ना आता.
घेतलं एक वडापाव देतो ना.
आता नाही नाही, टायर झिजले.
संपला विषय मग टायरचा, बदलून टाकू. बदलायचं का लगेच?
घे थोडं गावात गाडी.
घे लगेच तर गाडी, लगेच गाडीचे टायर बदलू.
कुठं कुठं असेल तिकडं जाऊन.
करायचं काय होतं आम्हाला, आम्ही करतोय काय आता, एक लगे वेगळंच नियोजन चालू आहे.
इथं आप्पा आप्पा फिल्टर कॉफीला कॉफी दे.
हा
दे.
आयला 10 रुपयाचा चहा पिणार आपण सगळे, ते पण 1/2.
Lemon tea.
नाही नाही, आम्ही 1/2 भाऊ. मी तर चहा पितच नाही.
Lemon tea.
कसली इज्जत जाते रे तुझी? हा, काय प्रॉब्लेम आहे?
सगळीकडे आपलं
भूक लागली म्हणून आला ना खायला. मस्तपैकी शेवपावचं नियोजन आहे आता.
ती बघा, वरद पवळीची क्वालिटी आम्हाला शेवपाव खायला देते, वाटतं का तुला काय?
शेव बाई, माझ्याकडे पैसे नाही. दुसरं काय खायचं तर तुम्ही खर्च करा, मी येतो. बाबा, तिकडे सँडविचचा आहे, नेतोय का?
किंग तू आहेस ना आज.
आजचा किंग तू आहे.
किंग बिंग काय नाही बाबा, तू नेतोय का तिकडे?
माझ्याकडे पण पैसे आहे.
इतने मी इतना ही मिलेगा.
हा, ठीक आहे फिर.
त्याचे पण पैसे मी भरणार नाहीये. कोणतरी एक प्लस शेवपाव खाऊन आपण पथकात जाऊ.
हो, वाजले बरोबर
6:30, 6:30 झालेले आहेत. आणि जसं आज रविवार म्हणल्यावर आपल्या पथकाचं मेंटेनन्स चालू आहे बघा.
आ.
तर आता आपला मेंटेनन्स झाला, 10-15 मिनिटात मेंटेनन्स, म्हणजे अर्धा तासाचं मेंटेनन्स उरकू आपण आणि मग परत प्रॅक्टिस चालू करू. आता मेंटेनन्स काय दाखवत नाही मी आधी, मग थोडंफार. ओके.
ओके, मी thank you.
नाही भाऊ, कसं काय तासाचं मेंटेनन्स कसं चालू आहे?
एकदम मस्त. ताशाचं मेंटेनन्स चालू आहे बघा, तिकडे दाखव ना जरा आमचे ताशेवाले.
आणि तुम्ही काय करताय?
आणि इथं पत्र आहे आपली ताडपत्री जरा फाटली आमची, ते बघू आता काय विषय होतो.
ताडपत्री बघायला आलतो. आणि इकडं ताशांचा मेंटेनन्स चालू आहे. हे आपले ढोल आणि आतमध्ये रूममध्ये बघ, तुम्हाला दिसतात का?
पण ते निव्वळ टाइमपास करतात ते.
हे बघा. हा, यांचा काय गप्पाच मारणं चालू आहे बघा. आणि अजून थोडेसे ढोल राहिलेत. वातावरण जरा ढगाळ झालेलं आहे.
घनदाट घनदाट शक्यता आहे पाऊस यायची.
एवढंच. पावसाची. आणि आता पण पाऊस चालू आहे आणि आमची जहाज इथंच आहे.
हा.
आडवे करू का? काय बोलायचं आहे का?
ही आमची रामभाऊ जवळ आहे, जवळ आहे, आवाज येत नाही. ही आमची खरं आहे का? इकडे ये तू. रम्या रामभाऊ नाही, 5 कापलेली आहे. हे सहावं आहे, हे सहावं आहे, यालाच कापायचं आहे. घे याला घे.
चल रे सोन्या.
रमा, असं पकड ना.
दोन भाई लोक ढोल ताणतात. ओमकार दादा, हाय. मग कॅमेरामॅन. हे आमचे अध्यक्ष आहेत. हे आमचे असे अध्यक्ष फक्त गाठ मारायला येतात, बाकी काही काम नाही करत. अध्यक्ष फक्त पथकामध्ये गाठा मारायचे काम करतात.
अरे काय दोरी?
या या या.
झालेला आहे.
आता प्रॅक्टिस चालू करू. सगळे ढोल ताणून झालेले आहेत. इकडे निम्मे आहेत, तिकडे पण निम्मे आहेत. आणि आमचे पथक बरोबर आलेले आहे आता. त्याप्रमाणे आपण ढोल खांद्यावर घेऊन चालत कसं जायचं याची पण प्रॅक्टिस होतोय बघा. चले, मध्ये थांबू नका. आता 10 वाजले. मी नेमकं टू व्हीलरवरती होतो सकाळपासून आणि घरी येताना मला पाऊस लागला. आणि घरी आल्याचं कारण असं आहे लवकर की आत्ता दुपारी आम्ही तिघं मित्र होतो सोबत. आमचं नियोजन ठरलं देवदर्शनाला जायचं. आणि आता आमची नियोजन असले वाढ होत ना, ऐन टायमाला ठरलं, ऐन टायमाला म्हणजे एक 6 वाजता ठरलं की देवदर्शनाला जायचं. आणि मी माझ्या भावाकडनं सगळं सामान मागून घेतलं, तरी काय काय गोष्टी राहिल्या, त्यामुळे त्या घ्यायला मी परत आता घरी आलो आणि एवढा भिजलो. आता जरा किरणदाकडनं पाकिट घेऊ, त्याच्याकडनं माईक घेऊ, म्हणजे थोडासा आवाज चांगला येईल. तर ते प्रकारे आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करतो. आणि आता आपण भेटू पंढरपूरमध्ये, म्हणजे पंढरपूरच्या प्रवासामध्ये पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर हे आणि तुळजापूर हे 4 ठिकाणी करणार आपण. तर ह्याचे 2 दिवसाची ट्रिप किंवा 1 दिवसाची ट्रिप, अजून काहीच नियोजन नाही आहे. आत्ता नियोजन ठरलं आहे आमचं, तर ती करू आपण आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.